तर आज आपल्याकडचा पाऊस ना थोडासा उघडलेला आहे आणि आज थोडंसं रानात आलेला आहे आपण. की कसं आहे ना की आता ही बघू शकता, ही जी आहेत ही करवंद आहेत, त्याला कोकणाकडे काळी मैना पण बोलतात आणि ही खूप गोड आहेत. मी आता खाल्लेलं आहे त्यातलं, अतिशय गोड आहेत. तर अशी करवंद ही सर्वीकडेच आहेत. आता काही कच्ची पण आहेत, काही पिकलेली पण आहेत आणि कच्च्यांची चटणी पण खूप छान प्रकारे होते. तर आवडीने अशी खाणारी माणसं बोललात तर जशी ही फिरणारी जी माणसं आहेत ती आवडीने खातात, किंवा मुंबईची माणसं जी आपल्याकडे आता गावाला येतात ना सुट्टीमध्ये ती आवडीने खातात. पण जी गावची माणसं आहेत त्यांना काय होतंय की आता समजा रानातनं गुरं वगैरे सोडतात त्यावेळेला ते कंटिन्यू म्हणजे सतत ते बघत असतात आणि एक दोन एक दोन तोंडात टाकत असतात, त्यामुळे इंटरेस्ट तेच तेच खाऊन हा संपलेला असतो. त्यामुळे ही अशी आता खाली बोललं तर खूप सारी अशी करवंद पिकलेली झडलेली आहेत पावसाने. तर ही आहेत करवंद आणि आवडीने खातात काही माणसं. पण गावच्या माणसांना ह्यासाठी प्रॉब्लेम येतो की प्रत्येक ठिकाणी आता इथंच नाही, इथं आजूबाजूला जिकडे तिकडे बघाल ना तर ही करवंद पिकलेली दिसतायत आणि खाली पण पडलेली आहेत भरपूर सारी.
पप्पा पप्पा आता आपण व्हिडिओ बनवूया.
आणि अतिशय गोड असं फळ आहे रानातलं, खूप छान लागतं.
थांबा, मी गाडीतनं चप्पल घालून आलो.
अय्यो.
आता घरी जायचं आणि जायचं, हवेत उडायचं सगळं.
आणि हा बघा, हा जो झाड आहे ना ह्याला आमच्या इकडे कुंभ्याचं झाड बोलतात. ह्याला पावसाळ्यात ना चिकूसारखी फळं येतात. तर आता ही जी ह्या पानं काढलेली आहेत आणि ह्याच्यात असं म्हणजे हा बघा आता हा आहे ना ह्याला असं द्रोण सारखं करायचं आहे आणि ह्याच्या पानांमध्ये असं द्रोण सारखं करून अशी इथे काठी लावून घ्यायचं आहे, ज्याने आपला हा द्रोण झाला आहे. आणि ह्याच्यामध्ये आता हा द्रोण आपला झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण करवंद गोळा करतात. प्रत्येक जण असं करवंद गोळा करतो कारण की रानात कोण पिशव्या वगैरे आणत नाही. तर हे जे आहे आपलं द्रोण सगळ्यात भारी आहे, रानातल्याच पानांचं आहे आणि रानातलीच फळं गोळा करून आपण खातोय, जशी करवंद वगैरे आपली, आणि खूप छान लागतं. त्याच्यामुळे असं चालत चालत समजा एक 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 तोंडात टाकून एन्जॉय करत माणूस आपला रानातनं फिरत असतो. तर पाहू शकता मी जो द्रोण केलेला होता त्या द्रोणमध्ये अशी पिकलेली पिकलेली काढलीत खायसाठी.
मला दीदीला आणायला पाहिजे होतं ना. दीदी येतच नाही ना.
तर अशा प्रकारे आपल्या इकडे फिरणारी किंवा मुंबईची जी माणसं येतात ते असं द्रोण करून त्याच्यात असं घेऊन मस्त रानातनं फिरत असतात.
हम्म. बघ, मी तर चटणीसाठीच काढतो बघ.
रान पण बघून होतो, टाइमपास पण आपला खाऊन होतो.
हा.
तर अशी फळं ही आपल्याला खरंच निसर्गाने खूप छान दिलेली आहेत.
नाही, काटा कुठे लागला?
आणि ह्याचा फायदा जसं आता माझ्या माहेराकडे कोकणाकडे वगैरे इकडे एवढा काय आयडिया नाही, पण ह्याला ना मीठ वगैरे लावून सुकवतात, कारण की तिकडे ऊन असतं त्यामुळे तिकडे लवकर पिकतात, तिकडे लेट पिकायला जातात इकडच्या वातावरणानुसार.
काय बोलतो? मला तर नाही लागलं काटा. हा.
पण छान लागतात.
मला किक लागला ना तर मला
त्याला मीठ लावून पावसाळ्यात खायला खूप टेस्टी लागतो. उन्हात सुकवायचे आहेत मीठ लावून आणि नंतर मग त्याला पावसाळ्यात
बाबा माझा हात.
काय हम्म.
यूज करता येतो. जसं कोकणाकडे बघा आंब्याचे साठे वगैरे बनवतात, तशा प्रकारे ह्याला मीठ लावून सुकवलं जातं आणि पावसाळ्यात लावणीमध्ये वगैरे चवीनुसार थोडं थोडं खात असतात प्रत्येकजण.
हा मग ते फक्त
तर आम्ही करवंद काढल्याच्या नंतर थोडेसे अळू काढलेले आहोत आणि हे बघा हे अळू आहे. तर खायला खूप गोड असतात आणि छान असतात. हे कच्चा आहे, असं असतो कच्चा असल्यावर आणि पिकल्यावर हे असं चिकूसारखं दिसतं आणि खूप छान आणि खूप गोड आहे. हे पण रानातलंच फळ आहे. त्याच्यासोबत आपली मका काढलेली थोडीशी त्याच्यात बघा मक्याचे आता जे दाणे आहेत ते भरण्याची एक म्हणजे ना असं जसं खायचं स्वीटकॉर्न असतं ना तसं बघा अगदी दाणेदार झालेलं आहे आणि खूप छान प्रकारे असे इथपर्यंत दाणे भरलेले आहेत. आणि खरंच आपल्या मेंढरांसाठी ना एकदम मस्त असा चारा आहे ह्या टायमाला, कारण की ह्या दाण्यांमुळे जो चारा प्रोटीनमध्ये भेटतोय तो मात्र सगळ्यात भारी आहे.
पण एवढं ढ-
हा आरुष लागतो रे तसा, ऐकत नाही पोरग.
तर आमच्याकडचा हा व्ह्यू पॉइंट आहे आणि बघू शकता इकडे कोयना वगैरे आहे. आता इकडे असं वाटेल की आभाळ वगैरे आहे, तर आभाळ नाहीये, हे सर्व धुके आहे. हा खूप उंच डोंगर आहे आणि ह्याच्या खाली
रस्ता कुठून गेला असेल
काय ह्या
असं खोलगट आहे पूर्ण
त्यांना जाय
डोंगरांना असा वेळा घालून
दरीसारखं आणि गावं सुद्धा आहेत खाली. तर खूप छान सारं असं फिरण्यासारखी ही जागा आहे
ह्या बाजून असेल की रस्ता कुठे
हम्म.
आणि आम्ही इकडे आज घोड्यावर फिरायला आलेलो आहे.
नाही चलायचं खाली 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 खाली.
इथे जर समजा एखाद्याची रस्त्यावर गाडी बाईक वगैरे जात असेल तर असं आहे की ही बाईक ना इथे जर समजा बाईक वगैरे असेल ना तर काय होतंय की बाईक इथं माणूस असं चालवत नेऊ नाही शकत, तर उतरून त्याला ती बाईक असा धक्का मारत न्यावी लागते, कारण की दुसरीकडून म्हणजे इकडून पण असा डोंगर नाही आणि त्या साईडून पण डोंगर नाही.
आता बघ, आता काय दिसत काय दिसते पुढं?
त्यामुळे काय होतंय हा मधी रस्त्याला खूप सारी हवा येते आणि हवा इथं कितीही आली तरी हे धुके आहेत ना ते मात्र हळत नसतात आणि बाईकवाल्याला मात्र शेवटला खाली उतरून जावं लागतं. त्याच्यासोबत फोर व्हीलर सुद्धा इथं हलत असते, एवढी सारी हवा असते इथे. चला हे ना त्या हुड्यावर कोणी बंगला बांधला तर. आता ही धुके गायब झालेले आहेत वाऱ्याने. तर बघू शकता इथला खालचा जो गाव आहे तो तुम्हाला दिसेल, मगाशी दिसत नव्हता, आता दिसेल. ही धुके गायब झाले. अचानक धुके येतात आणि अचानक गायब होतात. त्यामुळे काय होतंय की असा नजारा जो इथला आहे अतिशय सुंदर आहे. आणि अचानक जेव्हा धुके येतात ना त्या हिरव्या हिरव्या म्हणजे असं झाडी झुडपे जे आहेत त्याच्यातनं खूप सुंदर असा नजारा दिसत असतो. आणि हवा तर खूपच आहे इथे, थंडगार हवा आहे, थंडी लागते अक्षरशः.
तर हा
थांबा, मी गाडीतलं चप्पल घालून आलो.
अय्यो.
आता घरी जायचं आणि जायचं, हवेत उडायचं सब.
आणि काय होतंय की हा जो म्हणजे हा जो पॉइंट आहे ह्या पॉइंटवर म्हणजे खूप सारी लोक फिरायला येतात. तसाच आता तिकडे ब्रिज बनतोय जो चिपळूणला जाणार आहे दरेगावातनं, तो मात्र कसं होतं की आता तुम्हाला धुक्यामुळे दिसणार नाही, झूम करून सुद्धा दिसणार नाही.
आता झोपी तर आमच्या इथे दिसणार पण नाही पाणी.
पण त्या साईडला इथून असं सर्व नजारा दिसतो, कोयना नदी दिसते, कोयनेत दोन ब्रिज होत आहेत ते दिसत आहेत, चिपळूणला जो जाणारा ब्रिज आहे तोही दिसतोय.
काय
पण इथं जो पॉइंट आहे ना सगळ्यात बेस्ट आहे. पण इथे समजा तुम्ही रात्रीचं जर जात असाल गाडी वगैरे घेऊन, त्यावेळेला मात्र असं होतं की सफेद लाईट असते बाकीच्या गाड्यांना, त्यामुळे इथल्या ना धुक्यातनं सफेद लाईटीमुळे अजिबात रस्ता आहे की नाही आहे ते दिसत नाही. पुढे म्हणजे स्टॉप झालाय रस्त्याला असं काही दिसत नाही आणि गाडी जरी समोर आली तरी दिसत नाही, एवढे सारे धुके असतात. इथं रात्रीचं सहसा माणसं स- येतच नाहीत आणि चुकून जरी गाडी आली तर त्याची अशी पंचायत होते. मग ते कसं आहे, एखाद्या जर समजा गावचा माणूस असेल एखादा म्हणजे ज्याला माहिती इथलं सर्व वातावरण वगैरे, तो मात्र थोडं स्लोली गाडी का होईना पण तसं नेत असतो. आणि काही माणसांना पण मदत करत असतात की ज्यांना रस्ते माहीत नसतात किंवा समोर रस्ता आहे की नाही हे कळत नसतं, त्यावेळेला मदत करतात. पण रात्रीचं सहसा फिरायला वगैरे आलेलं इकडं त्या सफेद लाईटीमुळे रस्ता वगैरे दिसत नाही, पण इथे रस्ता वगैरे खूप छान आहे आणि हा पॉइंट पण एकदम मस्तपैकी आहे, सुंदर आहे. असा
ए, इकडे.
ये जाऊ उतरतो खाली ये. आपण तिकडे जाऊया. हात पकड.
कानेट बिनेट असायचं.
येऊ दे की ते काय ना काय नाही. उतर की खाली उतर. ये.